राधे तुझ्या पायी दूर गेल्या गाई, राधे तुझ्या पायी दूर गेल्या गाई. बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? अग बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? राधे तुझ्या पायी अग दूर गेल्या गाई. बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? माझ्या घोंगडीचा काळा रंग, माझ्या घोंगडीचा रंग काळा. आला आला गोपाळांचा मेळा, आला आला गोपाळांचा मेळा. राधे तुझ्या पायी दूर गेल्या गाई. अग बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? माझ्या घोंगडीचा गोंडा, गाई गेल्या ग पुढल्या धुंडा. माझ्या घोंगडीचा गोंडा, गाई गेल्या ग पुढल्या धुंडा. राधे तुझ्या पायी दूर गेल्या गाई, राधे तुझ्या पायी दूर गेल्या गाई. बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? अग बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? माझ्या घोंगडीच भारी सूत, पेंद्या सुदामा अडवितो वाट. माझ्या घोंगडीच भारी सूत, पेंद्या सुदामा अडवितो वाट. राधे तुझ्या पायी दूर गेल्या गाई, राधे तुझ्या पायी दूर गेल्या गाई. बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? अग बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? एका जनार्दनी वनमाळी, धावून आल्या साऱ्या गवळणी. एका जनार्दनी वनमाळी, धावून आल्या साऱ्या गवळणी. राधे तुझ्या पायी दूर गेल्या गाई, राधे तुझ्या पायी दूर गेल्या गाई. अग बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? राधे तुझ्या पायी दूर गेल्या गाई, राधे तुझ्या पायी अग दूर गेल्या गाई. बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही? अग बोल राधा बोल माझी घोंगडी देशील का नाही? घोंगडी देशील का नाही?